मध्ये विघ्नहर्त्या गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि आज आपल्या गावामध्ये आपल्या राज्याची लाडकी कन्या शिवलीलाताई पाटील हिचा सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मंडळाला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की आपल्या गावातील गुणवंतांचा सत्कार आपण आज या ठिकाणी केला. या वर्षी थोडंसं बरं झालेलं आहे पावसानं, नाहीतर आम्हा दोघांनाही माहिती आहे या गावची काय परिस्थिती असते सकाळी उठलं की. परंतु सुदैवानं यावर्षी बाप्पाच्या आशीर्वादानं राजेवाडीमध्ये पाणी यायला सुरू झालेलं आहे. पाऊस आपल्या परिसरामध्ये चांगला झालेला आहे आणि आपल्या सगळ्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सबंध तालुका चारी बाजून आपल्या तालुक्याला पाणी या ठिकाणी आलेलं आहे. मी फार वेळ न घेता, वेळ बराच झालेला आहे. आमच्या माय भगिनी या ठिकाणी कीर्तन ऐकण्यासाठी उत्सुक आहेत, तर मी आपल्या सगळ्यांना या गणेशाच्या आगमनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये हे येणारं साल आणि भविष्यातली हा आपला काळ चांगला आनंददायी जावो. दुष्काळ तर आता आपला बऱ्यापैकी हटलेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि बापूंना दोन शब्द सांगण्याची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज संपूर्ण जगभर गणरायाचं आगमन झालेलं आहे. हा उत्सव लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी पहिल्यांदा सुरू केला आणि आबा याचं रहस्य असं आहे की टिळक ज्यावेळी मंडालेच्या तुरुंगात 6 वर्षे त्यांना शिक्षा झाली, त्यावेळी ब्रह्मदेशात मंडालेच्या तुरुंगात होते आणि 6 वर्षाचा काळ कसा आता इथं काढायचा म्हणून टिळकांनी गीतेवर गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहायला घेतला आणि तो ग्रंथ लिहित असताना त्यांना त्यात एक अतिशय मर्मस्थान सापडले. महायुद्ध महाभारताचं हे धर्मयुद्ध होतं आणि हे धर्मयुद्ध संपता संपना. 17 अक्षणी सैन्य मग धारातीर्थी पडलं.
पावसाळ्याचा दिवस, पाऊस प्रचंड सुरू झाला आणि युद्ध लवकर संपावं म्हणून भगवंत श्रीकृष्णाने शाडूच्या मातीचा गणपती तयार केला आणि त्या कुरुक्षेत्रावर 5 पांडवांकडून त्या शाडूच्या मातीच्या गणपतीची आजच्या दिवशी आरती केली, प्रार्थना केली आणि लवकर युद्ध संपावं अशी गणपतीला त्या सर्वांनी विनंती केली. ज्या दिवशी आपण गणपती विसर्जन करतोय तो दिवस युद्ध संपलेला दिवस आहे. एवढ्या 8-9 दिवसात युद्धाची समाप्ती झाली, दुर्योधनाचा अंत झाला आणि युद्ध संपलं. हा मुद्दा टिळकांच्या वाचनात आला आणि टिळकांनी मंडाल्याच्या तुरुंगातून आल्यानंतर या देशाला लवकर स्वातंत्र्य मिळावं म्हणून पुण्याच्या केसरीवाड्यात पहिला गणपतीचा उत्सव सुरू केला. तो टप्प्याटप्प्याने एवढा पसरला की त्यातून एक स्वातंत्र्याची चळवळ निर्माण झाली आणि 15 ऑगस्टला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. 20 वर्ष गणपतीची आराधना संपूर्ण देशात केली गेली. आज ते अनंत चालू आहे, उत्साह दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि रेडा गणपती, गल्लीचा गणपती, हा गणपती आता तालुक्यातलं एक वैशिष्ट्यपूर्ण गणपती दिवसेंदिवस ठरत चालले. या तरुणांचा उत्साह, गेल्या वर्षी मी आलो होतो त्यावेळी तुमचा उत्साह पाहिला, या वर्षीचाही तुमचा उत्साह पाहिला आणि सर्वात महत्त्वाचं की ताईंचं कीर्तन तुम्ही या ठिकाणी ठेवून सुरुवात केली. मी मनापासून तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. आणि ताई आबाच्या सौजन्याने आबाने जुळवून दिल्या गोष्ट ही कीर्तन. तर झी टीव्हीवर तुमचं दररोज बघितलं मी, एक दिवस चुकवला आणि मी त्यावेळी विचार केला, आबा की वारीत दिवसभर थकलेल्या लोकांना एक आनंददायी नुसतं कीर्तन नाही तर त्यांचं तुमच्या कीर्तनातून फार मनोरंजन केलं. वेगवेगळे खेळ घेत होता, वेगवेगळी कीर्तन सांगत होता. आणि त्यावेळी मी माझ्या मंडळीला म्हणलं की थकलेल्या माणसासाठी हे एक केवढा तरी मोठा जिव्हाळा या ताईने या ठिकाणी निर्माण केलेला आहे. तुम्ही या गावचं निमंत्रण स्वीकारलं, तुमचं आता नाव झालं कीर्तनात. तर माझंही ती काय झाली काय डोंगरात नाव झालं. आता आपल्याला आम्हाला काहीतरी डायलॉग एक म्हणायला लावायला लागला. त्याशिवाय आबाई ते कन्याकुमारीपर्यंत जात नाही. भगवंताची सेवा आबा ही सर्वांना स्फूर्ती देणारी. आज या ठिकाणी तुम्ही सत्कार आमच्या माझ्या आबाच्या हातून काही तरुणांचा घेतला आणि लक्ष्मीनगर आणि किडबिसरी ही दोन गावं हळूहळू पोलिसांची गावं म्हणून प्रसिद्धीला येतात काय मला वाटायला लागलं. कारण दरवर्षी भरतीत लक्ष्मीनगरची 4-5 पोरं आणि किडबिसरीची 4-5 पोरं ही ठरलेली आहेत. तरुणांच्यात एक नवं दिशा, नवी वळण, एक नवी जिद्द आहे. आबांच्या भाषणातून एक उल्लेख अतिशय महत्वाचा आला, दुष्काळ आपला संपलेला आहे. आज गणरायाच्या ह्या आगमनाच्या दिवशी मी तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी देतो. गेल्या 29 ऑगस्टला उजनीचं पाणी तुमच्या गावाला देण्याचं टेंडर फुटलेलं आहे. ते स्वस्तिक नावाच्या एका मोठ्या कंपनीला टेंडर गेलेलं आहे. येत्या 8 दिवसात त्यांना वर्क ऑर्डर मिळेल आणि पुढच्या वर्षीच्या गणपतीला तुम्हा सर्वांना उजनीच्या पाण्यानंच गणपतीचं पाय धुवायला लागतील एवढं मी शब्द देतो. एक वर्षात लक्ष्मीनगर मधला एक प्रत्येक एकरी उजनीच्या पाण्यानं भिजणार आहे. त्या 14 गावचा पहिली 12 गावं घेतली होती, परत आपलं पाणी शिल्लक राहायला लागलं म्हणून पुन्हा शिवणं आणि एखतपूर ही 2 गावं अजूनही मी वाढवली, अजूनही एक गाव त्यात बसतंय, त्याचाही माझा प्रयत्न सुरू आहे. तर हा सगळा जो परिसर दुष्काळाचा आहे चिकमोच्या कनालच्या वरनं चालू होतो. चिकमो ही अर्धच बागायत आहे, अर्ध जिरायत आहे. हा सगळा परिसर हिरवागार येणं येत्या वर्षात होणार आहे. वर्षाभराने मी इथं आल्यानंतर तुम्हा सगळ्याला उजनीच्या पाण्याचे पिकं भिजवूनच इथे यावं लागेल एवढा शब्द देतो. 4 महिन्यात मी हे काम करणार आहे. 4 ते 5 महिन्या कामाचा शेवट झालेला असेल आणि पाणी रानात यायला सुरुवात होईल. एवढ्या गतिमानतेनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी माझ्या समोर बैठक केली आणि सक्त आदेश दिले ते 6 महिन्यात पाणी बाहेर पाडायचं. कंपनीनं त्याला मंजुरी दिलेली आहे, सगळ्या तयाऱ्या झाल्या. एवढी जाता जाता तुम्हाला माझ्या आणि आबांच्या वतीनं एक आनंदाची इथं बातमी देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.